V I P दर्शन रोखण्यासाठी पोलीस सरसावले, माजी व्यवस्थापकांनाच रोखले. श्री विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनासाठी भाविकांना तासनतास दर्शन रांगेत थांबावे लागत असतानाच दुसरीकडे श्री विठ्ठल मंदिरात व्ही I P दर्शन आणि वशिला दर्शनाच्या माध्यमातून घुसखोरी करण्याच्या घटना तीर्थक्षेत्र पंढरीची आणि मंदिरे समितीची बदनामी करणाऱ्या ठरत आल्या होत्या. यातूनच विविध संघटनांनी सातत्याने आवाज उठवत याबाबत नाराजी व्यक्त केली होती. तर रांगेत थांबणाऱ्या भाविकांबाबत मंदिरे समितीकडून दुजाभाव केला जात असल्याची भावनाही व्यक्त होताना दिसत आली आहे. मात्र अनेक वेळा आवाज उठवून देखील श्री विठ्ठल मंदिरात व्ही I P आणि वशिला दर्शनाचे प्रकार थांबण्याचे नाव घेत नव्हते. आता नुकतेच पार पडलेल्या बैठकीत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीकडून वशिला दर्शन बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र हा निर्णय घेताना समिती सदस्य व पदाधिकारी यां यांना मात्र सूट देण्यात आल्याचे दिसून आले. हा निर्णय देखील वादग्रस्त ठरल्यानेच असे घटना घडतील असेच दिसून येत आहे. अशातच आता व्ही I P गेटमधून वशिला दर्शनास पोलीस कर्मचारी जोरदार विरोध करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरून व्हायरल होत असून यात व्ही I P gate येथे कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी श्री खांडेकर आणि मंदिर मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांच्यातील संभाषण हा चर्चेचा विषय बनला आहे. आणि यातूनच मंदिर परिसरातील नागरिकांकडून या पोलीस कर्मचाऱ्याचा सत्कार देखील करण्यात आला. या पोलीस कर्मचाऱ्याने कर्मचाऱ्याने मंदिर समितीचे माजी व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांनाच व्ही I P दर्शन करण्यासाठी या ठिकाणी अडवले व त्यांच्याबरोबर असणारे त्यांचे कर्मचारी व त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांना दर्शनास सोडले नाही. यातूनच मंदिर परिसरातील लोकांनी या पोलिसांचा सत्कार केला आहे. या पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार देखील करण्यात आला.
जय श्रीराम.
याबाबत बोलताना तनिष लंके काय म्हणाले पाहूया.
मंदिरातील दर्शन हे भाविकांना सुलभ रीतीने व्हावं व जलद रीतीने व्हावं याकरिता दोन दिवसाखाली मंदिरे प्रशासनाकडनं एक आदेश काढण्यात आला की व्ही I P दर्शन बंद करण्यात आलेले आहे. या आदेशाला काल असा प्रसंग घडला की या आदेशाला माजी व्यवस्थापकाकडून हरताळ फासण्याचा प्रयत्न झाला. आपल्या व्ही I P gate येथून माजी व्यवस्थापक व त्यांचे तथाकथित काही व्ही I P नागरिक हे दर्शनासाठी सोडा असा आग्रह त्यांनी धरला होता, परंतु येथील व्ही I P gate येथे कार्यरत असणारे व कर्तव्यावर असणारे खांडेकर साहेब यांनी त्यांना त्यासाठी मज्जाव केला. व्ही I P दर्शनाला येथून कोणाला सोडणार नाही असा प्रतिबंध केला. तर त्यांच्याशी त्या व्यवस्थापकांनी हुज्जत घालून मूळ आदेशालाच व्ही I P दर्शनाला V I P दर्शनाच्या सोड सोडण्यासाठी प्रतिबंध करणाऱ्या आदेशातच पायमल्ली करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी अजिबात सोडले नाही. खांडेकर साहेबांनी अजिबात त्यांना सोडले नाही. त्यामुळं आम्ही येथील मंदिर भाविक, विठ्ठल भक्त व मंदिर परिसरातील नागरिक यांनी श्री खांडेकर साहेबांचा सत्कार करून कर्तव्यात कसूर न करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आम्ही आहोत हा संदेश या निमित्ताने आम्ही देत आहोत.